काही सिनेमे जे आहेत मित्रांनो, ते फक्त असे थिएटरमध्ये रिलीज करायचे म्हणून करतात आणि काही सिनेमे चित्रपटगृहांमध्ये रेकॉर्ड्स तयार करण्यासाठी जे आहेत ते रिलीज करतात. असाच एक सिनेमा चित्रपटगृहांमध्ये रिलीज होत आहे, ज्या सिनेमाचं नाव आहे पुन्हा शिवाजीराजे भोसले. त्याच सिनेमाचा ट्रेलर रिव्ह्यू आपण या व्हिडिओमध्ये करूयात. तर नक्की हा व्हिडिओ जे आहे ते शेवटपर्यंत. सुरुवातीचा आणि शेवटचा जो डायलॉग आहे बघा, महेश मांजरेकर सर यांच्या आवाजामध्ये ते दोन डायलॉग्स ऐकले की आपल्या शरीरावरती असे काटे येतात बघा. माझ्या तर आले, तुमचं तर मला माहिती नाही बघा, परंतु नक्कीच मला शेवटचा डायलॉग ऐकल्यानंतरही एवढं म्हणजे एवढं भारी लिखाण, एवढे भारी डायलॉग्स त्यांनी दिलेले आहेत की तुम्ही शेवटचा डायलॉग आणि पहिला डायलॉग जर ऐकला तर तुम्हाला समजून येईल. हा सिनेमा जो आहे मित्रांनो, मी शिवाजीराजे भोसले बोलतो या सिनेमाचा दुसरा भाग आहे. नक्कीच आपण स्पिरिच्युअल सिक्वेल जे म्हणू शकतो त्या टाईपचा आहे. पहिले जे ॲक्टर्स होते तेही नसतील, पहिले किरदारही आज त्या चित्रपटामध्ये नसतील, वेगळे सगळे काही असेल, कन्सेप्टही वेगळी असेल. आणि या चित्रपटाची कन्सेप्ट आपल्याला त्या प्रकारची दिसत आहे बघा की शेतकऱ्यांची, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची आत्महत्या यावरती हा सिनेमा जो आहे ते बनवण्यात येत आहे. आणि या ठिकाणी नमूद मी असं करू इच्छितो की या सिनेमामध्ये जे छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारणारे कलाकार आहेत त्यांना तर मी खरंच सॅल्यूट करतो, कारण की अक्षरशः ते प्रत्येक वेळी जेव्हा हे डायलॉग्स बोलतात, प्रत्येक वेळी ते कोणतेही ॲक्शन करतात, अक्षरशः आपल्याला गूजबम्प्स फील होतात बघा. त्यांनी अशा प्रकारची ॲक्टिंग छत्रपती शिवाजी महाराजांची जी आहे ती केलेली आहे. त्रिशा ठोसर आणि भार्गव जगताप जे आहेत त्यांना आताच नॅशनल अवॉर्ड भेटलेला आहे आणि ते या दोघांना का मिळालेलं आहे ते दोघांनी आताच या ट्रेलरमधून जे आहे ते प्रूव्ह केलेलं आहे. सांगायला जर गेलं तर ट्रेलर मला अतिशय आवडलेला आहे बघा. फार एकदम भारी त्यांनी सिनेमॅटोग्राफी असेल, BGM असेल, ते वर्क या चित्रपटामध्ये करते. ॲक्टर्सची ॲक्टिंग जर बघायला गेलं तुम्ही तर तुम्ही बघा फक्त की त्रिशा ठोसरचा जो शेवटचा डायलॉग आहे कोर्टरूममधला, ते डायलॉग जर असलीमध्ये रिअल लाईफमध्ये जर झाला तर तुम्ही विचार करा की काय होऊ शकतो बघा. नाही रिॲलिटी चेक आपण जे म्हणतो ना ते काय असतं आपल्याला या सिनेमाच्या ट्रेलरमधून दाखवलेलं आहे. आणि नक्कीच सिनेमामधून आपल्याला कळणारच आहे की एक विचार करायला भाग पाडणारा हा सिनेमा आहे. महाराष्ट्रातील शेतकरीने जर पिकवलं नाही तर काय होईल, ते जर स्वतःसाठी पिकवायला लागले, स्वतःचा विचार करायला लागले तर बाकी लोकांचं काय होईल, हे एक रियालिटी चेक आहे बघा. तर हे सिनेमा जो आहे बघा, असे सिनेमा तुम्ही सोडायचेच नसतात बघा, थिएटरमध्ये जाऊन बघायचे असेल. मी तर आता वाट बघतोय की कधी 31 ऑक्टोबर येतो आणि कधी हा सिनेमा मी थिएटरमध्ये जाऊन बघतो, कारण की या सिनेमाला तर नक्कीच माझ्या शहरामध्येही लोक बघतील याची मला गॅरंटी आहे. कारण की हे सिनेमे जे आहेत असे हे फक्त थिएटरमध्ये लागायला नाही तर प्रेक्षकांसाठी बनलेले असतात. मी तर फार एक्सायटेड आहे बघा, येत्या दिवाळी झाल्यानंतर हा सिनेमा मी नक्की थिएटरमध्ये जाऊन बघेल. ते बाहुबली इपिक चित्रपट आला तरीही त्या दिवशी पहिला प्रेफरन्स मी या चित्रपटाला देईल आणि हा सिनेमा नक्कीच एक बॉक्स ऑफिस गाजवणार आणि सगळीकडे एक धमाका होणार आहे बघा या चित्रपटात. मी तरी फार एक्सायटेड आहे. तुमचं मत आहे नक्की या सिनेमाबद्दल मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.